नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जालना पोलीस पाटील पदाची भरती झाली आणि त्यानंतर छत्तीस जिल्ह्यांच्या विद्यार्थ्यांचे आपल्याला कॉल मेसेजेस आलेले आहेत की आमची बॅच सर सुरू करा. तर मुलांच्या मागणीनुसार आपण बॅच सुरू केलेली आहे. छत्तीस जिल्ह्यांची बॅच या ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर या बॅचसाठी जे आपलं ई बुक आहे, ई बुक ज्याच्यामध्ये जी के आहे आणि याच बुकमधून शंभर टक्के प्रश्न येणार आहेत, हे मित्रांनो लक्षात ठेवा. आपण जालना पोलीस पाटील पदाची भरती झाली त्यावेळेला विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की आपण दिलेल्या जी के मधूनच प्रश्न येणार आहेत आणि बरेचसे प्रश्न आपण दिलेल्या पी डी एफ मधून आलेले होते आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी जी मागणी केली त्यामुळे आपण हे बुक जे आहे ते पब्लिश केलेलं आहे. हे बुक घेतल्यानंतर तुम्हाला मार्केटमधलं कुठलंही बुक वापरण्याची गरज नाही. त्यावेळेला विद्यार्थ्यांनी मला विचारलं होतं की सर, आम्ही पोलीस पाटील या पदासाठी कोणतं बुक घेऊ? त्यावेळेला आपलं बुक आलेलं नव्हतं, त्यामुळे मी विद्यार्थ्यांना केवळ मी असं सांगितलं होतं की मी दिलेलं मटेरियल तुम्ही जर केलं तर तुम्हाला मार्केटमधलं बुक वाचायची सुद्धा गरज भासणार नाही. आणि केवळ मित्रांनो एक महिन्याच्या कालावधीमध्ये त्या मित्रांना मी सांगितल्या पद्धतीने ज्यांनी ज्यांनी अभ्यास केला त्यांना या ठिकाणी साठ प्लस मार्क मिळालेले आहेत आणि साठ प्लस मार्कांची स्ट्रॅटेजी आपण घेतलेली होती आणि साठ प्लस मार्कांच्या स्ट्रॅटेजीनुसार साठ प्लस विद्यार्थी सुद्धा आपले या ठिकाणी पोलीस पाटील झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कुठलंही बुक घ्यायची गरज नाही. हे जर बुक तुम्ही परचेस केलं आणि तेवढंच वाचलं तर तुमचे जेवढे काही जी केचे प्रश्न तुम्हाला पोलीस पाटील या भरतीसाठी विचारले जातील तेवढे सर्वच्या सर्व प्रश्न या बुकमध्ये असणार आहेत. तर हे बुक तुम्ही या ठिकाणी परचेस करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर बॅच लावायची असेल तर त्याची सुद्धा माहिती आपण एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथे जाऊन तुम्ही त्यानुसार बघू शकता. ज्यांना बुक घ्यायचं असेल बुक घ्या, ज्यांना टेस्ट सिरीज घ्यायची असेल त्यांनी टेस्ट सिरीज घ्या आणि कुणाला जर बॅच लावायची असेल तर ती बॅच सुद्धा तुम्ही लावू शकता. फक्त सांगायची गोष्ट एवढीच आहे की जी गणित बुद्धिमत्तेची जी बॅच आहे ती तुम्ही पोलीस पाटील या भरतीसाठी लावू शकता, जिल्हा न्यायालय या भरतीसाठी लावू शकता किंवा पोलीस भरतीसाठी सुद्धा लावू शकता. सगळ्यांचा सिलेबस या ठिकाणी त्याच्यामध्ये कव्हर केला जाणार आहे. त्यामुळं तुम्हाला जर ही बॅच हे बुक जर परचेस करायचं असेल तर माझा नंबर आहे सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. त्यानंतर हे जे आपले व्हिडिओ आहेत जिल्हा विशेषचे, हे व्हिडिओ छत्तीस जिल्ह्यांचे असणार आहेत. जी मुलं ज्या जिल्ह्यांचे आहेत त्यांनी आपल्या आपल्या जिल्ह्यांचे जिल्हा विशेष बघायचे आहेत. याच्यामध्ये एकूण पंधरा प्रश्न असणार आहेत आणि हे पंधराचे पंधरा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी यूट्यूबवरती फ्रीमध्ये असणार आहेत. त्यामुळं जे विद्यार्थी या चॅनेलवरती नवीन असेल त्यांनी हे चॅनेल लाईक करावं, सबस्क्राईब करावं, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत तुम्ही शेअर करा.
आणि तुम्हाला जर व्हिडिओची नवनवीन नोटिफिकेशन हवे असतील, जर एखादा व्हिडिओ आपला नवीन आला तर तुम्हाला लगेच समजावं यासाठी तुम्ही बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. आणि इतर संपूर्ण मटेरियलसाठी तुम्हाला जे काही प्रॅक्टिस वगैरे करायचं आहे तर त्यासाठी आपली टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही हे जे प्रश्न आहेत किंवा दुसरे जे प्रॅक्टिसचे प्रश्न आहेत ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि नवनवीन माहिती भरतीच्या अनुषंगाने जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही त्या चॅनेलवरती ते जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, जास्त वेळ न लावता आता आपण काय करूया की या ठिकाणी प्रश्नांना सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न आहे, रत्नागिरी जिल्ह्याला किती किमी लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? तर पर्याय ए आहे एकशे सदुसष्ट किलोमीटर, बी एकशे सत्याहत्तर किलोमीटर, सी एकशे सत्याऐंशी किलोमीटर, डी एकशे सत्त्याण्णव किलोमीटर. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे एकशे सदुसष्ट किलोमीटर. त्यानंतर बघा, रत्नागिरी जिल्ह्याला एकूण किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत? पर्याय ए आहे तीन, पर्याय बी आहे चार, पर्याय सी आहे पाच आणि पर्याय डी आहे सहा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पाच जिल्ह्यांची सीमा या ठिकाणी लागलेली आहे. प्रश्न क्रमांक तीन बघा, रत्नागिरी जिल्ह्याला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा लागलेली नाही? पर्याय ए आहे रायगड, पर्याय बी आहे सिंधुदुर्ग, पर्याय सी आहे सातारा आणि पर्याय डी आहे सोलापूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सोलापूर या जिल्ह्याची सीमा लागलेली नाही. बाकी रायगड, सिंधुदुर्ग आणि सातारा या जिल्ह्यांची सीमा या ठिकाणी लागलेली आहे. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक चार, रत्नागिरी जिल्ह्याला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा लागलेली आहे? ए आहे सांगली, बी आहे सातारा, सी आहे कोल्हापूर आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. मित्रांनो लक्षात ठेवा, आपण बघितलं होतं की पाच जिल्ह्यांची सीमा या ठिकाणी लागलेली आहे. मग ते पाच जिल्हे कोणकोणते? तर हा एक आहे रायगड, दुसरा आहे सिंधुदुर्ग, तिसरा आहे सातारा, चौथा जिल्हा आहे सांगली आणि पाचवा जिल्हा आहे या ठिकाणी कोल्हापूर. तर अशा पद्धतीने ते पाच जिल्हे आहेत, ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. प्रश्न क्रमांक पाच आहे, रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्राच्या कोणत्या दिशेला आहे? पर्याय ए आहे पूर्व, पर्याय बी आहे पश्चिम, पर्याय सी आहे दक्षिण, पर्याय डी आहे उत्तर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रत्नागिरी जिल्हा हा महाराष्ट्राच्या पश्चिम दिशेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा, रत्नागिरी जिल्ह्याच्या उत्तरेला कोणता जिल्हा आहे? ए आहे रायगड, बी आहे सिंधुदुर्ग, सी आहे सांगली, डी आहे सातारा. तर याचं मित्रांनो योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक ए रायगड. आता मी प्रत्येक विद्यार्थ्यांना सांगत असतो की इथं तुम्हाला मी एक प्रश्न दिलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये किती प्रश्न तयार होतात हे तुम्हाला स्वतःला बघायचं आहे. जर तुम्हाला इथे विचारलं असेल की रत्नागिरी जिल्ह्याच्या उत्तरेला कोणता जिल्हा आहे तर त्याचं उत्तर आहे रायगड. परंतु जर तुम्हाला असं विचारलं की रायगड जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला रत्नागिरी जिल्हा आहे तर याच्या अपोजिट उत्तर जे असणार आहे ते तुमचं दक्षिण असणार आहे. म्हणजे तुम्हाला विचारलं की रायगड जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला रत्नागिरी जिल्हा आहे तर त्याचं उत्तर काय येईल?
दक्षिण दिशेला. तर अशा पद्धतीने तुम्हाला ते प्रश्न तयार करायचे आहेत आणि तुम्ही स्वतः त्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. बाकी प्रश्न जे आहेत ते टेलिग्राम चॅनलवरती आणि असणार आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात बघा, रत्नागिरी जिल्ह्याच्या दक्षिण जिल्ह्याला दिशेला खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? ए आहे कोल्हापूर, बी आहे सांगली, सी आहे सातारा, डी आहे सिंधुदुर्ग. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सिंधुदुर्ग. जर मित्रांनो रत्नागिरी जिल्ह्याच्या दक्षिण दिशेला जर सिंधुदुर्ग जिल्हा असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला रत्नागिरी जिल्हा आहे तर तो असणार आहे उत्तर दिशेला. तर असा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. नंतर जर जसं आपण पुढे जाऊ तस तशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी मी सांगेन की किती प्रश्न तयार होतात, कसे प्रश्न तयार होतात. जे आपलं ई बुक आहे या ई बुकमध्ये मित्रांनो एकाच प्रश्नातून जवळजवळ पाच ते सहा प्रश्न तयार होतील अशा पद्धतीनं आपण हे प्रश्न बनवलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट की एकही प्रश्न तुमचा चुकणार नाही, एकही प्रश्न तुमचा या बुकच्या बाहेर येणार नाही, ही गोष्ट चांगल्या पद्धतीनं लक्षात ठेवा. हे बुक कसं वाचायचं, त्याचा कसा अभ्यास करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ बघा, रत्नागिरी जिल्ह्याच्या पूर्वेला खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? ए आहे कोल्हापूर, बी आहे सांगली, सी आहे सातारा आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. आता इथे सुद्धा तीन प्रश्न तयार होतात की कोल्हापूर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला रत्नागिरी जिल्हा आहे, सांगली जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला रत्नागिरी जिल्हा आहे, सातारा जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला रत्नागिरी जिल्हा आहे. जर इकडे पूर्व असेल तर याचं उत्तर काय येईल, या ठिकाणी पश्चिमेला रत्नागिरी असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ बघा, खालीलपैकी कोणती नदी रत्नागिरी जिल्ह्यातून वाहते? ए आहे सावित्री, बी आहे वशिष्ठी, सी आहे शास्त्री आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. मित्रांनो आपल्या चॅनलवरती जर तुम्ही गेलात तर कोकणातल्या ज्या काही खाड्या आहेत आणि कोणती खाडी कोणत्या नदीवरती आहे याची एक आपण ट्रिक्स घेतलेली आहे. जवळजवळ एक वीस मिनिटाचा व्हिडिओ असेल. या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या नदीवरती कोणती खाडी आहे, ती कोणत्या जिल्ह्यात आहे हे सगळं आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळं जे विद्यार्थी कोकणातले असतील त्यांनी हा व्हिडिओ निश्चितपणे बघा, कारण रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, रायगड यांच्या ज्या काही खाड्या आहेत रत्नागिरी वगैरे, तर त्या खाड्या पुन्हा त्या खाड्या कोणत्या नदीवरती आहेत या सगळ्याचा जो व्हिडिओ आहे किंवा जी ट्रिक्स आहे त्या ट्रिक्सच्या माध्यमातून अतिशय सहजपणे तुमच्या लक्षात येईल अशी ती ट्रिक्स तयार केलेली आहे. तो व्हिडिओ सुद्धा आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तो जाऊन या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा बघा, खालीलपैकी कोणती खाडी रत्नागिरी जिल्ह्यात आहे? ए आहे केळशी, बी आहे दाभोळ, सी आहे जयगड, डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. आताच मी मित्रांनो तुम्हाला सांगितलं की जी काही खाडी आहे ही खाडी या ठिकाणी केळशी, दाभोळ, जयगड या तिन्ही खाड्या रत्नागिरी जिल्ह्यात आहेत, परंतु या खाड्या जर तुम्हाला कोणत्या नदीवरती आहेत असं विचारलं तर ते तुमच्या लक्षात राहावं म्हणून आपण सुंदर ट्रिक्स घेतलेले आहे आणि अगदी सहजपणे तुमच्या ते लक्षात राहणार आहे, ते तुम्ही बघू शकता.
त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरा बघा, रत्नागिरी जिल्ह्याला एकूण किती चौरस किलोमीटर क्षेत्रफळ लाभले आहे? पर्याय ए आहे सहा हजार दोनशे सहा, पर्याय बी आहे सात हजार दोनशे सात, पर्याय सी आहे आठ हजार दोनशे आठ आणि पर्याय डी आहे नऊ हजार दोनशे नऊ. तर अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आठ हजार दोनशे आठ चौरस किलोमीटर. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा, रत्नागिरी शहर समुद्र सपाटीपासून किती मीटर उंचीवर आहे? ए आहे नऊ मीटर, बी आहे दहा मीटर, सी आहे अकरा मीटर, डी आहे बारा मीटर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अकरा मीटर. रत्नागिरी शहराचा योग्य पिनकोड ओळखा. तर मित्रांनो ए आहे एक्केचाळीस छप्पन एकोणचाळीस, बी आहे एक्केचाळीस छप्पन चाळीस, सी आहे एक्केचाळीस छप्पन एक्केचाळीस आणि डी आहे एक्केचाळीस छप्पन्न बेचाळीस. तर तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एक्केचाळीस छप्पन्न एकोणचाळीस. आता मित्रांनो हा पिनकोड जो आहे तो तुमच्या प्रत्येक शहराचा वेगळा असणार आहे. म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जी काही शहरे असतील तर त्याचा पिनकोड प्रत्येकाचा वेगळा असणार आहे. इथं तुम्हाला जर लेखी परीक्षेमध्ये विचारलं तर केवळ रत्नागिरी शहराचा विचारतील, अन्यथा तुम्हाला मुलाखतीमध्ये तुमच्या गावचा वगैरे विचारून जातील. त्यामुळे तुमच्या लक्षामध्ये हे पिनकोड असणं आवश्यक आहे. एक म्हणजे रत्नागिरी तुम्ही ज्या राहता त्या तालुक्यामध्ये कोणता पिनकोड आहे तर ते सुद्धा तुम्हाला माहीत करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदा बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार रत्नागिरी जिल्ह्याची लोकसंख्या खालीलपैकी किती आहे? तर ए आहे सोळा पॉईंट पंधरा लाख, बी आहे सतरा पॉईंट अठरा लाख, सी आहे अठरा पॉईंट एकोणीस लाख, डी आहे एकोणीस पॉईंट वीस लाख. तर चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सोळा पॉईंट या ठिकाणी पंधरा लाख उत्तर आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा, रत्नागिरी जिल्ह्याचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ए आहे लांजा, बी आहे खेड, सी आहे चिपळूण, डी आहे रत्नागिरी. तर अशा पद्धतीने मित्रांनो पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रत्नागिरी. रत्नागिरीचं जे मुख्यालय आहे ते मुख्यालय या ठिकाणी रत्नागिरी शहरामध्येच आहे. तर हे पंधरा प्रश्न आपण बघितलेले आहेत. मित्रांनो परीक्षा होईपर्यंत असे प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील, तुमच्या जिल्ह्यातला एकही प्रश्न सुटणार नाही. त्यामुळे जिल्हा विशेष असू द्या किंवा जे काही बाकीचे जीकेचे क्वेश्चन असतील आणि चालू घडामोडीचे क्वेश्चन असतील याच्यातला तुमचा मार्क जाणार नाही. ज्यावेळेस तुमचं नोटिफिकेशन येईल परीक्षेचं त्यावेळेला मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणारच आहे, परंतु आत्तापासून तुम्हाला नेमक्या कोणत्या गोष्टी वाचायच्या आहेत कशा वाच मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की शेवटच्या तीन ते चार दिवसामध्ये अभ्यास करून सुद्धा आपल्या मुलांनी पन्नास प्लस मार्क्स घेतलेले आहेत. मग विचार करा की तुमच्याकडे अजून तीन महिन्यांचा कालावधी आहे. या तीन महिन्यांमध्ये तुम्ही तुमचा इतका अभ्यास होऊ शकतो की तुम्ही पैकीच्या पैकी मार्क्स सुद्धा या परीक्षेमध्ये घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने जर तयारी करायची असेल तर माझ्या या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता आणि एक परिपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी घेऊ शकता.
तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा जाऊन बघू शकता की किती विद्यार्थी आपले सिलेक्ट झालेले आहेत. तुम्हालाही या सिलेक्शनच्या यादीमध्ये यायचं असेल तर मित्रांनो निश्चितपणे तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला त्या ठिकाणी माहिती दिली जाईल. व्हिडिओ जर चांगला वाटला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्याचबरोबर जे खाली हाईपचं बटन आहे त्या हाईपच्या बटनावरती क्लिक करा. धन्यवाद.